Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सर स्वागत आहे Winsdom IAS आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार. सुरू करूयाचा सेशन मित्रांनो. आज आपण 17 डिसेंबर आजच्या सेशनमध्ये परीक्षे दृष्टिकोनातून विविध अशा स्पर्धा परीक्षे दृष्टिकोनातून जे काही चालू घडामोडी घटकावरती प्रश्न विचारत असतात तर त्या प्रत्येक घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहे, रिव्हिजन करून घेणार आहे. काही महत्त्वपूर्ण जे न्यूज आहेत परीक्षा दृष्टिकोनातून तर त्या न्यूजचा आपण वन बाय वन अभ्यास करणार आहे. जास्त विलंब न करता आजचा सेशन सुरू करूया मित्रांनो. I hope माझा आवाज वगैरे सगळ्यांना क्लिअर असेल, सोबतच स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना व्यवस्थित दिसत असेल. चला मित्रांनो, लेक्चरला स्टार्ट करण्याआधी सर्वांना शिखर बॅचबद्दल आठवण करून देतो. जे काही नवीन मुलं कंटिन्युअसली आपल्या ह्या उपक्रमाला लेक्चर सिरीजला जॉईन करत असतात त्यांना माहिती व्हावं या हेतूने आपण शिखर बॅचबद्दल सगळ्यांना एकदा माहिती करून देतोय. सोबतच स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना. ओके, आवाज वगैरे परफेक्ट आहे मित्रांनो. तर शिखर नावाचा जो बॅच आहे मित्रांनो, कंबाईनची तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशली डिझाईन करण्यात आलेला आहे. या बॅचचं फी फक्त 499 रुपये असणार आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये हे बॅच उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. यामध्ये कंप्लीट प्री आणि मेनचं कंबाईन परीक्षेचं गट ब आणि गट क चं सिलेबस यामध्ये कव्हर केला जाणार आहे. या व्यतिरिक्त Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती वेगवेगळे बॅचेस आहेत. कंबाईनची तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लाईव्ह विजयस्तंभ नावाचा बॅच आहे, राजसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आरंभ आणि ध्येय नावाचे बॅचेस आहेत, ठीक आहे. आणि UPSC तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संकल्प आणि प्रेरणा नावाचे बॅचेस आहेत. या विविध बॅचेसचा तुम्ही या ठिकाणी बेनिफिट घेऊ शकता. पहिला न्यूज आपण या ठिकाणी कव्हर करतोय क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून. एकदा सर्वांनी कमेंट करून सांगा. लेक्चर सुरू करतोय मी. माझा आवाज वगैरे सर्वांना व्यवस्थित आहे, स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन सगळ्यांना व्यवस्थित दिसतोय. अजून जर तुम्ही लेक्चरला लाईक केलं नसेल तर लाईक करत चला, इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करत चला. ऑल क्लिअर आहे? चला, क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून कोणता न्यूज आपण या ठिकाणी कव्हर करतोय तो म्हणजे 10व्या आवृत्तीचे महिला ज्युनियर आशिया हॉकी चषक चर्चेमध्ये आहे. चर्चेत असणारा महिला ज्युनियर आशिया हॉकी चषक स्पर्धा 2024 या वर्षातला कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला होता? एखादी क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून एखादी स्पर्धा जर चर्चेमध्ये असेल, ठीक आहे, आणि बराच तो स्पर्धा, स्पेसिफिक स्पर्धा बऱ्याचशा कालावधीसाठी, ठीक आहे, आयोजित करण्यात आला असेल तर त्या स्पर्धेचा कालावधी, ठिकाण, त्यामध्ये विजेता संघ, उपविजेता संघ, पहिल्यांदा कधी आयोजित करण्यात आला होता, त्याचं वैशिष्ट्य काय, हे सगळे घटक आपल्याला समजून घेणं गरजेचं होतं मित्रांनो परीक्षा दृष्टिकोनातून. तर आता चर्चेत असणारा महिला ज्युनियर आशिया हॉकी चषक स्पर्धा 2024 या वर्षातला कितवी आवृत्ती आहे, तर 10वी आवृत्ती, हे सर्वांनी लक्षात घ्या. 7 डिसेंबर ते 15 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आला होता. ओमान या देशातील मस्कट या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आला होता मित्रांनो. ठीक आहे, तर या स्पर्धेमध्ये अंतिम सामन्यामध्ये भारतीय महिला ज्युनियर हॉकी संघाने काय केला होता, पॅनल्टी शूटआउटमध्ये 3-2 अशा फरकाने दुसऱ्यांदा विजय मिळवलेला आहे. ठीक आहे, पहिल्यांदा याआधी 2023 मध्ये भारतीय महिला ज्युनियर हॉकी संघाने विजेतेपद मिळवलेला होता. चालू वर्षातील विजेता संघ भारत, ठीक आहे, उपविजेता संघ चीन. म्हणजे भारताने कोणाला पराजित केलेला आहे, चीनला पराजित केलेला आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. या स्पर्धेतील जे अव्वल संघ आहेत, ठीक आहे, एकूण 5 संघ 2025 मध्ये चिली या ठिकाणी होणारा इंटरनॅशनल हॉकी फेडरेशन महिला ज्युनियर विश्वचषक स्पर्धेसाठी पात्र ठरलेले आहेत. मग पात्र ठरलेले संघ कोणते कोणते, एक म्हणजे आपला भारत, दुसरा चीन, तिसरा जपान, त्यानंतर चौथा दक्षिण कोरिया आणि पाचवा मलेशिया. हे 5 संघ पुढच्या वर्षी म्हणजे 2025 मध्ये चिली या ठिकाणी होणारा इंटरनॅशनल हॉकी फेडरेशन महिला ज्युनियर विश्वचषक स्पर्धेसाठी पात्र ठरले आहेत मित्रांनो. म्हणजेच जो काही 2024 वर्षातला महिला ज्युनियर आशिया हॉकी चषक स्पर्धा जे एक प्रकारे तर ते ज्युनियर विश्वचषक स्पर्धेसाठी पात्रती स्पर्धा म्हणून देखील ओळखली जाते, हे सर्वांनी लक्षात घ्या. काय आहे महिला ज्युनियर आशिया चषक, त्याबद्दल थोडं समजून घेऊया. या स्पर्धेमध्ये 21 वर्षाखालील वयोगटातील महिला हॉकी खेळाडू या स्पर्धेमध्ये भाग घेत असतात आणि या स्पर्धेचं आयोजन प्रामुख्याने आशियाई हॉकी महासंघाकडून केला जातो. ठीक आहे, तर बघा ह्याची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती, 1992 मध्ये. 1992 मध्ये मलेशियामधील कोलारपूर या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आला होता आणि सुरुवातीला दक्षिण कोरियाने काय केला होता, या स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवला होता. ठीक आहे, तर बघा दक्षिण कोरिया जो की सर्वाधिक वेळा महिला ज्युनियर आशिया चषक जिंकलेला आहे. एकूण किती वेळा त्यांनी जिंकलेला आहे, तर एकूण 3 वेळा त्यांनी विजेतेपद मिळवलेलं आहे. भारतीय महिला ज्युनियर हॉकी संघाने या स्पर्धेचं विजेतेपद जे आहे 2 वेळा जिंकलेले आहे, हे देखील सर्वांनी लक्षात घ्या. यानंतर मित्रांनो दुसरा एक इम्पॉर्टंट न्यूज आपण कव्हर करतो याच्या सेशनमधला. I hope पहिला न्यूज सर्वांना लक्षात आला का व्यवस्थितरित्या.
बरं, आज थोडंसं वैयक्तिक अडचणीमुळं वेळेअभावी मला प्रश्न तयार करणं शक्य नाही झाला, काळजी करू नका. आज लेक्चर झाल्यानंतर ह्याचं जे काय सराव प्रश्न आहे, चालू घडामोडीची जी न्यूज आपण डिस्कस करतो, न्यूज डिस्कशन झाल्यानंतर ते तुम्ही प्रॅक्टिस करू शकणार आहे टेलिग्राम चॅनलवरती. बरेचसे दिवस झालं मॅगझिनच्या कामामुळे मी तुम्हाला दररोज कमेंटमेंट करत आहे की नोट्स देतो, सराव प्रश्न देतो, पण मॅगझिनच्या कामामुळं आणि वैयक्तिक कामामुळं ते माझ्याकडनं दररोज देणं शक्य नाही झाला. काळजी करू नका, कमेंटमेंट थोडासा डिले होईल, मग ते डायरेक्ट तुम्हाला PDF स्वरूपामध्ये उपलब्ध करून देईन. ठीक आहे, कमिटमेंट ॲट एनी कॉस्ट मी पूर्ण करणार आहे. थोडासा डिले झाला तरी PDF स्वरूपात नक्कीच तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे, मॅगझिनचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे, फ्रीमध्ये भेटणार आहे. ठीक आहे, म्हणजे मी काय मॅगझिनचं प्रमोशन करत नाही, फ्रीमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे Winsdom IASच्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून आणि ॲप्लिकेशनवरील विविध बॅचेसच्या माध्यमातून. त्याचं सध्याला काम सुरू आहे. ठीक आहे, त्यामुळं वेळेअभावी तुम्हाला देणे शक्य नाही झाला. पण आजचं जे काही करंट अफेअरचे 15 ते 20 क्वेश्चन दररोज जे आपण प्रॅक्टिस करत असतो, इथं लेक्चरमध्ये सराव करत असतो, ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून देईन. फक्त आता न्यू डिस्कशन केअरफुली सगळ्यांनी लक्षात घ्या. दुसरा न्यूज आपण या ठिकाणी कव्हर करतोय. दुसरा न्यूज देखील क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून आपण या ठिकाणी कव्हर करतोय. पहिला न्यूज हॉकीशी संबंधित होता आणि दुसरा न्यूज जो आहे तर तो क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. तर बघा, मुंबई संघाने काय केलेलं आहे, दुसऱ्यांदा सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी जिंकलेला आहे. ठीक आहे, तर बघा, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी 2024-25 हंगामातील स्पर्धा सध्याला चर्चेमध्ये. अंतिम सामना कुठं झाला होता? बंगळुरूमधील चिन्नास्वामी स्टेडियममध्ये अंतिम सामना झाला होता. त्या अंतिम सामन्यामध्ये विजेता संघ ठरलेला आहे मुंबई, ठीक आहे, आणि उपविजेता संघ ठरलेला आहे मध्य प्रदेश. म्हणजे मध्य प्रदेशला पराजित करून मुंबई संघाने दुसऱ्यांदा सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी जिंकलेला आहे. ठीक आहे, तर या संघाचं कर्णधार कोण होते? श्रेयस अय्यर, हे देखील सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, विजेतेपद जे म्हणजे मुंबईने दुसऱ्यांदा विजेतेपद मिळवलेलं आहे. याआधी 2022-23 हंगामामध्ये मुंबईने काय केला होता? हिमाचल प्रदेश संघाला पराभूत करून विजेतेपद मिळवला होता. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीचं आयोजन कुणाकडून केलं जातो? भारतीय क्रिकेट नियामक मंडळकडून म्हणजेच BCCI कडून ह्याचं आयोजन केलं जातो. बरं, हा जो काही क्रीडा प्रकार आहे मित्रांनो तर तो कोणता आहे? T20 स्वरूपातला हा देशांतर्गत स्पर्धा म्हणून ओळखला जातो. प्रकार पण इम्पॉर्टंट आहे. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी त्याचा क्रीडा प्रकार पण इम्पॉर्टंट आहे आपणासाठी. तर T20 स्वरूपातला हा देशांतर्गत स्पर्धा म्हणून ओळखला जातो. चालू वर्षामध्ये कोणत्या कालावधीत या स्पर्धेचं आयोजन करण्यात आला होता? तर 23 नोव्हेंबर पासून 15 डिसेंबर 2024 कालावधीमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आला होता. या स्पर्धेमध्ये एकूण विविध 38 रणजी करंडक संघ 5 गटामध्ये विभागून या स्पर्धेमध्ये भाग घेतले होते. ठीक आहे, या स्पर्धेमध्ये सामनावीर कोण ठरलेले आहे? सूर्यांश शेळ मुंबईशी संबंधित असणारे आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण ठरलेले आहेत? अजिंक्य रहाणे मुंबई संघाशी संबंधित. हे देखील आपल्याला माहीत पाहिजे. सामनावीर कोण, ठीक आहे, त्यानंतर सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण. तर बघा, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी जी स्पर्धा आहे मित्रांनो, देशांतर्गत खेळण्यात येणारा T20 स्पर्धा म्हणून ओळखली जाते. BCCI कडून ह्याचं आयोजन केलं जातो. ठीक आहे, सय्यद मुश्ताक अली यांच्याबद्दल माहिती आपल्याला माहीत पाहिजे, ते म्हणजे परदेशामध्ये कसोटी सामन्यात शतक झळकावणारे पहिले भारतीय क्रिकेट खेळाशी संबंधित असणारे खेळाडू जर कोण असतील तर त्यांचं नाव आहे सय्यद मुश्ताक अली. आणि लाला अमरनाथ हे क्रिकेटशी संबंधित असणारे कसोटीमध्ये शतक झळकावणारे पहिले भारतीय होते, ज्यांनी 1933 मध्ये मुंबईत इंग्लंड विरुद्ध खेळत असताना 118 धावा कंप्लीट केल्या होत्या. लाला अमरनाथ कसोटीमध्ये शतक झळकावणारे पहिले भारतीय आणि सय्यद मुश्ताक अली हे कसोटीमध्ये शतक झळकावणारे, परदेशामध्ये शतक झळकावणारे पहिले भारतीय, हे सर्वांनी लक्षात घ्या. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये सर्वात जास्त वेळा विजेता संघ कोणता संघ ठरलेला आहे? तमिळनाडू. त्यांनी 3 वेळा विजेतेपद मिळवलेले आहे. मुंबई आणि बडोदा ह्या दोन संघांनी प्रत्येकी 2 वेळा विजेतेपद मिळवलेले आहे, हे देखील सर्वांनी लक्षात घ्या. यानंतर मित्रांनो आजच्या सेशनमध्ये तिसरा न्यूज आपण या ठिकाणी कव्हर करतोय. चर्चेत असणाऱ्या व्यक्तिविषयक घटकाचा भाग म्हणून परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. नुकताच जॉर्जिया या देशाचे राष्ट्रपतीपदी माजी फुटबॉलपटू मिकाईल कावेलाश्विली यांचं निवड करण्यात आलेले मित्रांनो, त्यांचं निवड झालेलं आहे. ठीक आहे, जॉर्जिया हा जो देश आहे मित्रांनो युरोपमधला एक देश आहे. ठीक आहे, आणि काळ्या समुद्राजवळ म्हणजे काळ्या समुद्राच्या किनारी असणारा देश आहे. म्हणजे जॉर्जिया देशाच्या बाजूला कोणता समुद्र आहे? काळा समुद्र आहे, ब्लॅक सी या नावाने ओळखला जातो. ठीक आहे, युरोपियन कंट्री आहे. त्याच्या आजूबाजू जर विचार केला आर्मेनिया, अझरबैजान, त्यानंतर टर्की हे प्रमुख देशाची सीमारेषा लागलेला आपल्याला दिसून येत आहे. ठीक आहे, जॉर्जिया देशाचं राजधानीचं नाव आहे तिबिलिसी. ठीक आहे, आणि चलन जो आहे जॉर्जियन लारी. सध्याचे पंतप्रधान आहेत इराकली कोबाखिडजे, हे जॉर्जिया देशाचे पंतप्रधानांचं नाव आहे. ठीक आहे, आणि जॉर्जिया सध्याला देश चर्चेमध्ये असण्याचं कारण काय? नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? मिखाईल कावेलाश्विली हे नवीन राष्ट्रपती असणार आहेत जॉर्जिया या देशाचे. ठीक आहे, व्यक्तिविषयक घटकाचा भाग म्हणून यावरती प्रश्न विचारू शकतात. अगेन एक महत्त्वपूर्ण व्यक्ती आपण भारताने गमावलेला आहे, तो म्हणजे झाकीर हुसेन. काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत. काल टायपिंग मिस्टेक झाला मित्रांनो, माफ करा. 16 डिसेंबर 2024ला फुफ्फुस विकारावरती उपचार जो सुरू होता त्या उपचारादरम्यान त्यांचं वयाच्या 73व्या वर्षी झाकीर हुसेन यांचं निधन झालेलं आहे मित्रांनो. झाकीर हुसेन यांचा संगीत क्षेत्रामध्ये जर विचार केला तर जो योगदान आहे तर तो अनमोल असा योगदान त्यांनी दिलेला आहे. ठीक आहे, कोणत्या वाद्याशी संबंधित होते ते? तबला वादक होते ते. ठीक आहे, म्हणजे झाकीर हुसेन हे एक बहुआयामी कलाकार म्हणून ओळखला जात होता, कारण म्हणजे झाकीर हुसेन जे आहेत एक बहुआयामी कलाकार म्हणून ओळखले जात होते. ते एक तबला वादक होते, अभिनेते होते आणि कलागुरू म्हणून देखील त्यांचं ओळख आहे मित्रांनो. चित्रपटामध्ये जर विचार केला त्यांचा जो पदार्पण आहे 1983 मध्ये झालेला आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, कोणत्या चित्रपटामध्ये? हिट अँड डस्ट नावाच्या चित्रपटामध्ये. ठीक आहे, तर हिट अँड डस्ट या चित्रपटामध्ये 1983ला प्रदर्शित करण्यात आलेला. त्या चित्रपटामध्ये इंदरलाल यांची त्यांनी भूमिका साकारली होती आणि त्यांची प्रमुख भूमिका कोणाची होती? जमीनदाराची भूमिका त्यांनी साकारलेली होती हिट अँड डस्ट या चित्रपटामध्ये. ठीक आहे, 1990 मध्ये ब्रुक बँडचा त्यांनी जाहिरात केला होता. ठीक आहे, 1998 मध्ये सांज नावाचा जो चित्रपट प्रदर्शित करण्यात आला होता त्या चित्रपटामध्ये त्यांनी दीर्घ भूमिका साकारलेली होती. त्यांचा शेवटचा चित्रपट होता मंकी मॅन, हे पण आपल्याला माहीत पाहिजे. मंकी मॅन हा झाकीर हुसेन यांचा शेवटचा अखेरचा चित्रपट ठरलेला आहे 2024 मधला. ठीक आहे, 9 मार्च 1951 मध्ये मुंबईमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे, त्यांचे जे वडील आहेत, वडील होते अल्लारखा, हे थोर तबलावादक आहेत. त्यांचे भाऊ एकांचं नाव आहे तौफिक कुरेशी, ठीक आहे, आणि दुसरे आहेत फजल कुरेशी, हे दोघे देखील तबलावादक होते. ठीक आहे, त्यानंतर माहीममधील सेंट मायकल्स या ठिकाणी त्यांचं हायस्कूलचं शिक्षण झालेलं आहे, शालेय शिक्षण. ठीक आहे, त्यानंतर सेंट झेवियर्स महाविद्यालयामधून त्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. त्यांचं पत्नीचं नाव जे आहे अँटोनिया मिनेकोला हे त्यांच्या पत्नीचं नाव आहे. कोण होते ते, म्हणजे त्यांच्या पत्नी जी आहेत तर ते कथक या नृत्याशी संबंधित असणारे ते नर्तक आहेत आणि शिक्षिका आहेत. ठीक आहे, झाकीर हुसेन यांना देण्यात आलेले वेगवेगळे मान सन्मान पण आपणासाठी इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, हॅलो ज्ञानेश्वर. तर बघा 2024 मध्ये 66व्या वार्षिक ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यामध्ये 3 ग्रॅमी पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. कोणाला? झाकीर हुसेन यांना. 2023 आणि 2024 साठी डाऊनबीट क्रिटिक्स पोलमध्ये वर्षाचा तबलावादक म्हणून त्यांना सर्वाधिक मतं मिळालेली आहेत. आणि याआधी 2020 आणि 2021 मध्ये देखील डाऊनबीट क्रिटिक्स पोलमध्ये सर्वोत्तम तबलावादक ठरलेले आहेत. कोण? झाकीर हुसेन. म्हणजे 2020 पासून सलग 2024 पर्यंत डाऊनबीट क्रिटिक्समध्ये सर्वोत्तम तबलावादक त्यांनी ठरलेले आहेत. ठीक आहे, 1990मध्ये त्यांना संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार मिळाला होता. ठीक आहे, भारत सरकारकडून देण्यात येणाऱ्या सर्वोच्च नागरी पुरस्कारापैकी 3 सर्वोच्च नागरी पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. ठीक आहे, कोणते कोणते? चौथ्या नंबरचा पद्मश्री पुरस्कार त्यांना 1988 मध्ये मिळालेला आहे. 2002 साली पद्मविभूषण हा 3 नंबरचा सर्वोच्च नागरी पुरस्कार त्यांना मिळाला होता आणि 2023 मध्ये 2 नंबरचा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आला होता. हे सर्व इन्फॉर्मेशन तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवणं या ठिकाणी अपेक्षित आहे, कारण यावरती प्रश्न येऊ शकतो. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारचा सध्याला हिवाळी अधिवेशन सुरू आहे नागपूरमध्ये. त्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी काही महत्त्वपूर्ण अशी पुरवणी मागणी केलेली आहे. साधारणतः 35,788 कोटी रुपयाचा महाराष्ट्र राज्य सरकारने अधिवेशनामध्ये विधिमंडळामध्ये पुरवणी मागणी केलेली आहे. त्या पुरवणी मागणीपैकी 1400 कोटी रुपयाची तरतूद जे माझी लाडकी बहीण योजनेसाठी करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी जर विचारात घेतला, जो काही 7.5 HPचा कृषी मोफत जे कृषी पंप दिला जातो मोफत वीजसाठी, तर त्यासाठी 2750 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. पंतप्रधान कुसुम योजनेसाठी 354 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. पंतप्रधान पीक योजनेसाठी 814 कोटी 64 लाख रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. ठीक आहे, हे आपण काय समजून घेतोय, राजकीय घडामोडी या घटकाचा भाग म्हणून जो काही नुकताच आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे विधिमंडळामध्ये त्याबद्दल आपण समजून घेतोय. एकूण किती तरतूद करण्यात आलेली आहे, पुरवणी मागणी करण्यात आलेली आहे 35,788 कोटी रुपयाची तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर पायाभूत सुविधा मेट्रो प्रकल्पासाठी जी काही तरतूद करण्यात आलेली आहे, तर बघा त्यामध्ये राज्य समभागासाठी 355 कोटी 30 लाख रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. दुय्यम कर्जासाठी 557 कोटी 22 लाख रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. मेट्रो अधिभारातून कर्ज आणि व्याजासाठी 778 कोटी 54 लाख रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. पुणे मेट्रोसाठी 601 कोटी 59 लाख रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. ठीक आहे, समृद्धी महामार्ग आणि इतर महत्त्वाच्या प्रकल्पासाठी जर विचारात घेतला तर जवळपास 500 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. मालवण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याची उभारणी करण्यासाठी 31 कोटी 75 लाख रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. ठीक आहे, हे देखील इन्फॉर्मेशन सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण यावरती देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. अशा पद्धतीने मित्रांनो अगदी थोडक्यात शॉर्ट बट स्वीटमध्ये व्यक्तिविशेष या घटकाचा भाग म्हणून एक नियुक्ती विषयाचा भाग म्हणून जॉर्जियाचे राष्ट्रपतींची माहिती घेतली आपण. निधन वार्ता घटकाचा भाग म्हणून झाकीर हुसेन यांचा जो निधन झालेला आहे त्यांच्याबद्दल आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला, नक्कीच यावरती प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर राज्याचा जो काही नुकता हिवाळी अधिवेशन सुरू आहे नागपूर या ठिकाणी. ठीक आहे, तर त्या अंतर्गत काही विधेयक नुकताच विधानसभेमध्ये मांडला जात आहे. ठीक आहे, तर ते राजकीय घडामोडी या घटकाचा भाग म्हणून विधेयक जे मांडले गेलेत पारित झाल्यानंतर आपण त्याबद्दल माहिती घेणार आहे. ठीक आहे, मग आता दररोज नवनवे विधेयक आता अधिवेशनामध्ये मांडले जातात त्याबद्दल अभ्यास न करता एकदा का ते पारित झाले की मग त्या विधेयकातील तरतुदी समजून घेणं गरजेचं आहे, म्हणून मी ते स्किप केलेले आहेत. ठीक आहे, राजकीय घडामोडीचा घटकाचा भाग म्हणून अजिबात काळजी करू नका, मला तुमची काळजी आहे. प्रत्येक न्यूज या ठिकाणी आपण जे एक्झाम पॉईंट ऑफ इम्पॉर्टंट आहेत आपण सोडणार नाही, डिस्कस नक्कीच करणार आहे. ठीक आहे, जे सारखं दररोज चर्चेमध्ये असतात ते आपण काय करतो, थोडासा टाळत असतो, एकदा सगळं माहिती कंपाईल करून नंतर डिस्कस करत असतो. क्लिअर आहे? तर त्यानंतर आजच्या सेशनमध्ये आपण व्यक्तिविशेषचा घटक म्हणून दोन न्यूज कव्हर केले, क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून एक हॉकीशी दुसरा क्रिकेटशी संबंधित असणारे दोन न्यूज कव्हर केले आणि राजकीय घडामोडी प्लस आर्थिक घडामोडीचा पार्ट म्हणून आपण राज्य सरकारने जे विधिमंडळामध्ये पुरवणी मागणी केली होती त्याबद्दल पण आपण या ठिकाणी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला हा कंप्लीट इन्फॉर्मेशन आवडला असेल, लक्षात आला असेल. हां, आजच्या सेशनमध्ये मात्र आपण फक्त करंट अफेअरचे संबंधित जे न्यूज प्रश्न आहेत, सराव प्रश्न, ते आपण अभ्यासलेले नाही आहे. ते सराव प्रश्न मी टेलिग्राम चॅनलवरती Winsdom IASच्या क्विज स्वरूपामध्ये अपलोड करतो, तिथून तुम्ही डाउनलोड प्रॅक्टिस करा. टेलिग्राम चॅनलचा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे किंवा तुम्ही पर्सनली मला मेसेज करून टेलिग्राम चॅनलचं लिंक मिळवू शकता. Winsdom IASचा 9325876074 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो. ठीक आहे, आजचा लेक्चर आवडला असेल परत एकदा रिक्वेस्ट करतो लेक्चरला लाईक करा, इतर मित्रमैत्रिणी लेक्चर शेअर करा. शिखर बॅचबद्दल काही शंका असेल ते देखील तुम्ही मला या नंबरवरती कॉल करून तुमच्या अडचणी विचारू शकता. ठीक आहे, माझ्यासहित दररोज सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 9:30 वाजेपर्यंत Winsdom IAS YouTube चॅनलवरती दररोज लेक्चर होत असतात, ते देखील लेक्चर सर्वांनी आवर्जून पाहत चला. ठीक आहे, थांबतो या ठिकाणी मित्रांनो. परत.